महाराष्ट्रातील नगर परिषदेच्या निवडणुकीचा हा रणसंग्राम सध्या जामखेडमध्ये कमालीचा तापलाय. स्थानिक पातळीवरील दोन महाशक्तींनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली असतानाच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने दमदार एंट्री केल्यानं ही लढत आता थेट तिरंगी झाली आहे. सध्या निवडणुकीची मुख्य चुरस भाजप आणि शिंदेंच्या उमेदवारांमध्ये पाहायला मिळते. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी प्रांजल चिंतामणी मैदानात उतरले आहेत. त्यांचे सर्वश्रुत सामाजिक कार्य आणि विशेषतः विधानपरिषद सभापती राम शिंदेंचा शहरावरील अखंड प्रभाव या दुहेरी जोरावर भाजपचे पारडे सध्या जड मानलं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीत जामखेडच्या राजकारणावर कोणत्या शिंदेंचा म्हणजेच उपमुख्यमंत्री शिंदेंच्या पक्षाचा की भाजपाचे नेते राम शिंदेंच्या प्रभावाचा झंझावत अधिक असेल, याकडे संपूर्ण जामखेडकरांचं लक्ष लागलंय.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे धुराळा उडलेला आहे. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीचे पडघम वाजलेला आहे. सध्या सगळीकडे प्रचार जोरदार सुरू आहे. आपण सध्या Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यामध्ये आहोत. जामखेडमध्ये नगर परिषदेसाठी निवडणूक होत आहे. आता आपण सध्या भाजपचे जे उमेदवार आहेत चिंतामणीताई त्यांच्याजवळ आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या प्रचार कसा सुरू आहे, कसे आव्हानं तुम्हाला आता इकडे पाहायला मिळत आहेत.
प्रचार खूप छान चालू आहे. आरक्षण पडल्यापासून आम्ही हा प्रचार सुरू केला आहे आणि प्रचार दरम्यानमध्ये ज्यावेळेस मी पूर्ण ह्या जनतेची भेट घेते, मतदारांची भेट घेते, तर या मतदारांच्या मनामध्ये जे आहे की त्यांच्या 100% ज्या पण काही मागण्या आहेत त्या आपल्या इथे पूर्ण होणार आहे, ह्याचा जो विश्वास त्यांच्या मनात आहे तो पाहायला आम्हाला मिळतोय. खरं तर
जामखेडमध्ये प्रामुख्याने कोणत्या समस्या पाहायला मिळतात, काय काय समस्या आता प्रचारादरम्यान आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत?
प्राथमिक समस्या ज्या आहेत जनतेच्या, जे की रस्ते, पाणी, लाईट ह्या सगळ्या ज्या प्राथमिक समस्या आहेत त्या पाहायला मिळतात आणि त्या 100% करण्याचा प्रयत्न आम्ही प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, करू.
जामखेड असेल, कर्जत असेल, यामध्ये दोन्ही मोठे दिग्गज नेते आहेत. या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. दोन्ही नेते आता तळ ठोकून बसलेले आहेत जामखेडमध्ये. शिंदे साहेबांनी प्रचार सुरू केलेला आहे का, तुमच्या प्रचारासाठी आलेले आहेत?
हो, तिथे जामखेडमध्येच आलेले आहेत. जवळजवळ ते गेल्या 15 दिवसापासून ते जामखेडमध्येच आहेत आणि ते 100% ह्या सगळ्या गोष्टीसाठी आमच्यासोबत राहून आणि प्रत्येक क्षणोक्षणी आमच्यासोबत राहून ह्या गोष्टी प्रचार दरम्यानमध्ये म्हणा, जनतेच्या भेटीगाठी असू द्या, ह्या सगळ्या आमच्यासोबत करतात ते.
जामखेडमध्ये कधी नव्हे ते आता पवार शिंदे जे होतं, त्यानंतर आता एकनाथ शिंदेची शिवसेनेची एंट्री झालेली आहे. शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. कसं आव्हान वाटतं?
आव्हान आम्हाला त्या ठिकाणी वाटत नाही, कारण शिवसेना हा पक्ष जामखेड शहरामध्ये गेली अनेक वर्षापासून त्याचं संघटन नसल्या कारणाने गेली जवळपास 35-40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा एक कलमी अजेंडा या ठिकाणी राबतो. शिंदे साहेबांचं नेतृत्व जरी असलं तरी राम शिंदे साहेबांनी केलेली विकास कामे असतील, त्यांच्या माध्यमातून जनतेमध्ये असलेला विश्वास हा जो आहे, या विश्वासाच्या बळावरच ही निवडणूक आम्हाला एकतर्फी आम्ही विजय त्याच्यामध्ये संपादन करू.
प्रचार चालू आहे, लोकांच्या भेटीगाठी घेत आहे, ते काय एकंदरीत प्रतिसाद मिळतोय?
प्रचाराची रणधुमाळी खरं तर काल दुपार 3 वाजल्यापासून उडालेली आहे, परंतु जनतेच्या मनात जी अपेक्षा होती की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचेच चिंतामणी हे असावा, हे झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं लोकांमध्ये जो उत्साह पाहायला मिळतोय, आम्ही प्रत्येक ठिकाणी भेटीगाठी घेतोय. धोत्री असेल, भटेवाडी असेल, भुतावडा असेल, जामखेड शहरातला मुख्य बाजारपेठेचा भाग असेल, या ठिकाणी आम्ही अगदी पायाला भिंगरी लावल्यापासून फिरत आहोत आणि जनतेचा जो प्रतिसाद आम्ही पाहतोय त्या प्रतिसादातून आम्हाला असं जाणवतंय की नक्कीच विजय हा आपल्याला यशापर्यंत नेऊन पोहोचवेल.
एकंदरीतच जामखेड शहराचा जो विकास असेल तो अनेक वर्षांपासून झालेला पाहायला मिळत नाही. विरोधक देखील वारंवार त्यावर आरोप करत असतात, रस्ते असतील, पाणी असेल, याबाबत त्यांनी आरोप केलेले आहेत. आता यावर सगळ्यावर कसा तोडगा काढणार?
यावर तर खऱ्या अर्थाने 2016 साली नगर परिषदेची नवनियुक्त निवड झाल्याच्या नंतर ही नगर परिषद राष्ट्रवादीच्या ताब्यात होती. त्याच्यानंतर प्राध्यापक राम शिंदे साहेब सत्तेत मंत्री असल्या कारणानं अनेक सर्व विकास कामे रखडली आणि सर्व नगरसेवक राम शिंदे साहेबांच्या बाजूने आले आणि खऱ्या अर्थानं 3 वर्ष मिळाल्याच्या नंतर विकास कामासाठी जो निधी लागतो तो भरीव निधीची तरतूद साहेबांनी त्या माध्यमातून केली आणि ती तरतूद झाल्याच्या नंतर विकासाला कसा असतो त्याची सुरुवात चुणूक थोडीशी त्यातून दिसली. नंतर सत्तांतर झालं, पवार त्या ठिकाणी नंतर आमदार झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा विकासाला खीळ बसली. ही विकासाची खीळ आणि सत्तेच्या आणि राजकारणाच्या याच्यामध्ये कुठंतरी सामान्य नागरिक भरडला जातोय की काय अशा नागरिकांमध्ये चर्चा झाली. त्याच्यामुळे या वर्षीचा जो नागरिकांचा कल आहे तो पूर्णपणे केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि त्या सरकारमध्ये असलेले वजनदार सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून विकास करण्याची जामखेड नागरिकांची प्रामाणिक भूमिका आहे आणि तो विकास यावर्षी नक्की यावेळेला होणार आणि जामखेडकरांच्या जे मनातलं स्वप्न आहे ते स्वप्न येत्या पुढील 5 वर्षामध्ये आमच्या माध्यमातून साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते यशस्वीपणे पूर्ण करणार.
नक्कीच जे जामखेडकरांचं स्वप्न आहे सुख सुविधांचं, ते येत्या 5 वर्षामध्ये पूर्ण करणार असं सांगितलं जात आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.